Bhandara जिल्ह्यातील विदर्भ शाहीर कलाकार परिषद शाखा भंडारा व स्वर्गीय सुलोचना पारधीकर बहुउद्देशीय संस्था मासलमेटा तालुका लाखनीचे संस्थापक अध्यक्ष श्री रामनाथ कुंजीलालजी पारधीकर यांच्याकडून अक्षय तृतीया तथा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज जयंती दिनानिमित्त व महाराष्ट्र दिन आंतरराष्ट्रीय कामगार दिनानिमित्त महाराष्ट्रातील तमाम लोकशाहीर कलाकार आणि जनतेस कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. तसेच Maharashtra Live News कडून आयोजित प्रेरणा पुरस्कार सोहळ्यात सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
मी डॉक्टर रामनाथ कुंजीलाल पारधीकर, जिल्हाध्यक्ष, विदर्भ शाहीर कलाकार परिषद शाखा भंडारा, तसेच स्वर्गीय सुलोचना पारधीकर बहुउद्देशीय संस्था मासलमेटाचे संस्थापक या पदावर कार्यरत आहे. आणि आपण जिल्ह्यातील सर्व कलावंतांना शासकीय योजनांचे मेळावे तसेच इतर शासकीय योजनाचे माहिती देणे व त्यांचे कार्य सांभाळणे हे काम आपण करीत आहोत. आणि वर्षाला आपण 4 ते 5 मेळावे जिल्ह्यामध्ये घेत असतो, कारण की कलावंतांना स्टेज उपलब्ध व्हावा ह्याकरता आपण हे मेळावे घेत आहोत. आणि आपल्या भंडारा जिल्ह्यामधून ह्या दोन्ही संस्थेच्या माध्यमातून मरेगाव येथील दंड्यार मंडळ यांना आपण प्रयागराज इथं 8 तारखेला सादरीकरणासाठी भंडारा जिल्ह्यातील चमू प्रयागराजला निघाली 5 तारखेला आणि तिथं 8 तारखेला त्यांचं सादरीकरण झालं. आणि त्या सादरीकरणामध्ये तिथले सांस्कृतिक मंत्री यांनी सर्वां कलावंतांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार व सन्मान करण्यात आलेला आहे. आणि आपण जिल्ह्यातील सर्व प्रकारचे जे कलावंत आहेत त्यांना प्रशिक्षण देण्याचे काम महाराष्ट्र शासनाच्या वतीने प्रशिक्षण देण्याचं काम करत असतो. आणि आताच आपण जामकांद्री येथे 10 दिवसीय प्रशिक्षणाचा मेळावा सादर केलेला म्हणजे घेतलेला आहे. त्यामध्ये मिनिमम 21-22 कलावंत प्रशिक्षणाला हजर होते. त्याच पद्धतीनं गोंदिया जिल्ह्यातील गोरेगावमध्ये सारजालान येथे आपण खडेगंमत महोत्सवचं प्रशिक्षण शिबिर 10 दिवसीय तिथंसुद्धा आपल्या उपस्थितीमध्ये पार पडला. त्यामध्ये 46 लाभार्थी कलावंत सहभागी झालेले होते आणि त्यांना सर्व प्रशिक्षण देऊन सर्वांना सन्मानित करण्यात आला.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code वापरा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी साथ देईल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.